नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये मिरची भजी किंवा मिरची वडा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. आज आपण ही भजी तयार करताना मिरचीमध्ये एक विशिष्ट प्रकारचं स्टफिंग भरून तयार केलेली असल्यामुळे खूपच चविष्ट असे तयार झालेले आहेत. ही भजी पाहणा अगदी मस्त अशी गुबगुबीत आणि टम्म फुगलेली आहेत, अजिबात तेलकट झालेली नाही. अशी परफेक्ट भजी तयार करण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. आता पितृपक्षामध्ये ना बऱ्याच प्रकारची भजी वडे बनवण्याची पद्धत असते, त्यामध्ये हा मिरची वडासुद्धा घरोघरी तयार केला जातो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. मिरची वडा किंवा मिरची भजी तयार करण्यासाठी मी अशा प्रकारची लांबट, कमी तिखट आणि जाड असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये ना अजून एक मिरची भेटते, तीसुद्धा अशी ह्यापेक्षा जास्त जाड असते आणि अगदी बुटकी असते. त्या मिरचीला ना राजस्थानी मिरची म्हणतात. त्या मिरचीचा वापरसुद्धा तुम्ही या ठिकाणी भजी बनवण्यासाठी करू शकता. जी मिरची भेटेल ना तुम्ही ती मिरची वापरू शकता. आता सर्वात आधी ना ह्या मिरच्या एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. आता सर्वात आधी आपण काय करणार आहोत, मिरची आहे ना व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे त्याला कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे कट करायचं आहे आणि ह्यामध्ये भरपूर साऱ्या बिया असतात, त्या सर्व बिया आपल्याला जेवढ्या शक्य होतील ना तेवढ्या काढून टाकायच्या आहेत. म्हणजे कसं मिरची खाताना आपल्याला अजिबात जास्तीची तिखट लागणार नाही. जर तुम्ही बिया अशाच ठेवल्या ना तर खाताना जास्तीची तिखट लागू शकते. हे पहा, असं हाताने चांगल्या अशा बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने सर्व मिरच्या कट करायच्या आणि बिया काढून घ्यायच्या, म्हणजे वडा खाताना किंवा भजी खाताना अजिबात तुम्हाला जास्तीचं तिखट लागणार नाही. आता आपण मिरचीची भजी तळण्यासाठी जे बेसनाचं आवरण लागणार आहे ना ते आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. विकतचं घरचं कोणतंही बेसन पीठ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. चाळून घ्या, म्हणजे कसं त्यामध्ये जास्तीच्या गुठळ्या होणार नाही. आता ह्यामध्ये ना छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घालायची, छोटा पाव चमचा हिंग घालायचं, लगेचच थोडासा ओवा आहे ना तो सुद्धा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे मिरचीची भजी आहे ना ती चवीला अजूनच टेस्टी लागतात. अर्धा चमचा प्लेन लाल तिखट घालायचा आहे. तुम्हाला थोडंसं जास्तीचं तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखटीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण आता ही मिरचीची भजी आहे त्यामुळे थोडंसं तिखट कमीच घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जास्तीचे एकदम पाणी घालू नका. आपल्याला ही मिरची भजी तयार करण्यासाठी ना वरचं कोटिंग बनवण्यासाठी बॅटर थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, अगदीच पातळ करायचं नाही. जर तुम्ही जास्तीचं पातळ केलं तर भजीच्या आवरणाला व्यवस्थित कोटिंग बसणार नाही आणि व्यवस्थित ती भजी चवीला लागणार देखील नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि काही गुठळ्या छोट्या मोठ्या तयार झाल्या असतील ना तर त्या मोडून घ्यायच्या आहेत.
हे पहा, अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहू शकता. अगदीच थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, लागेल तसंच पाणी घातलेलं आहे, यापेक्षा जास्तीचं पातळ करायचं नाही, लक्षात ठेवा. आता हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते साधारणतः आपण साईडला ठेवून देऊयात दहा पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. साईडला ठेवून दिलं ना तर कसं छोट्या मोठ्या काही गुठळ्या असतील ना तर त्या देखील मोडल्या जातील हे मिश्रण भिजल्यामुळे. आता बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी तीन मध्यम आकाराचे बटाटे मी चांगले असे उकडवून घेतलेले आहेत. बटाट्याची सालं काढली. आता बटाटे हातानेच खालीच आपल्याला चांगले असे कुस्करून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता आपण लगेचच भाजीला फोडणी देऊयात. कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी चांगली तेलामध्ये फुलू द्या. त्यानंतर मी या ठिकाणी छोटंसं इंचाचं आलं होतं ते आलं चांगलं असं किसून घेतलेलं आहे. किसलेलं आलं घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे आणि लगेचच आपण जो मॅश करून घेतलेला बटाटा होता ना तो सुद्धा घालायचा आहे. आता द बटाट्याच्या वरतून आपल्याला छोटा अर्धा चमचा प्लेन लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही थोडंसं घरी बनवलेला मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छोटा अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी थोडासा गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व मसाले आणि इतर जिन्नस जे आहे ना ते उकडलेल्या बटाट्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता ही बटाट्याची भाजी बनवताना तुम्ही थोडंफार इकडे तिकडे व्हेरिएशन करू शकता. अख्खे धनेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. धना पावडरच्या ऐवजी थोडासा गरम मसाला घालू शकता. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट स्किप करून सांबार मसालासुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा खूप छान अशी बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, घातलेले सर्व मसाले मी बटाट्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. वरतून भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, ती सुद्धा अगदी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे तयार केलेली बटाट्याची भाजी ना चवीला खूप छान लागते. अशी कोथिंबीर मिक्स करून झाली की लगेचच वरतून थोडंसं लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा साखर वापरू शकता. लिंबाचा रस नसेल घालायचा तर थोडीशी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता हा घातलेला लिंबाचा रस देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने तयार केलेली बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. आता ही भाजी पंख्याखाली पूर्णपणे थंड करून घेऊयात. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच भाजी देखील पूर्णपणे आपली थंड झालेली आहे आणि आपण ह्या म मिरच्यांमधील सर्व बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण जो मिरचीला कट मारून घेतला होता ना त्या जागेमध्ये आपल्याला ही तयार केलेली बटाट्याची भाजी चांगली अशी दाबून दाबून भरायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
अशा प्रकारे तयार केलेली मिरचीची भजी चवीला अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे पहा, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल ना तेवढं ह्यात मारलेल्या कटमध्ये मी ही बटाट्याची भाजी भरून घेतलेली आहे. आता राजस्थानी पद्धतीने मिरचीचा वडा आहे ना तो अगदी असाच बनवतात. आता पितृपक्षाच्या महिन्यामध्ये वेगवेगळे वडे बनवायचे किंवा वेगवेगळ्या भजी तळायची पद्धत असते. पितरांच्या थाळीमध्ये नक्की आवर्जून हे सर्व पदार्थ बनवले जातात. तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे ही मिरचीची भजी प्रत्येक घरोघरी तळली जाते. तर यावर्षी ना ह्या पद्धतीने हे मिरचीची भजी बनवून पहा, अगदी छान लागतात आणि चवीला एक नंबर लागतात. हे पहा, अशा प्रकारे चांगली दाबून दाबून ही बटाट्याची भाजी मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये आपण ही तयार केलेली बटाट्याची भाजी भरून घेऊयात. लक्षात ठेवा, बटाट्याची भाजी गरम गरम असताना भरायची नाही, पूर्णपणे थंड होऊ द्या, त्यानंतर भरून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण जे बेसन पीठ सुरुवातीला खलवून ठेवलं होतं ना ते सुद्धा चांगलं असं भिजलेलं आहे. दहा पंधरा मिनटं साईडला ठेवल्यामुळे त्यामध्ये छोट्या मोठ्या काही गुठळ्या होत्या ना त्या देखील पूर्णपणे मोडलेल्या आहेत. तुम्ही आता पुन्हा एकदा याची थिकनेस पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं पातळ करायचं नाही, लक्षात ठेवा, नाहीतर तुमचा मिरची वडा व्यवस्थित तयार होणार नाही. आता जेव्हा तुम्हाला ही भजी बनवायची असतील ना तेव्हा त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला ह्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर यामध्ये तुम्ही कडकडीत दोन आपले पोहे खाण्याचे चमचे असतात ना ते दोन चमचे तेलसुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा भजी मस्त अशी टम्म फुगतील आणि अजिबात तेल पिणार नाही जर खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर. आता बटाट्याची भाजी भरून घेतलेली मिरची व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तयार केलेल्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये चांगली अशी कोट करून घ्यायची आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व बाजूनी चांगलं असं लावून घ्यायचं आहे. आता देठासकट ही मिरची उचलायची आहे. एका साईडला तेल देखील चांगलं असं गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये ही मिरची सोडायची आहे. एका वेळी मी सुरुवातीला दोन मिरच्या तळून घेणार आहे. आता हे जे कोटिंग आहे ना ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, व्यवस्थित भिजवणं फार गरजेचं आहे. जास्त पातळ भिजवलं तर ते मिरचीला व्यवस्थित लागत नाही आणि आपली भजी जी आहे ती व्यवस्थित तयार होत नाही. आता मात्र गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. जास्तीचा देखील मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ती भजी आहेत ना ती लालसर होतील आणि आतून व्यवस्थित शिजणार देखील नाही. त्यामुळे कच्चट कच्चटसुद्धा तुम्हाला पिठूळ पिठूळसुद्धा लागू शकतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी आपली ही भजी ना टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे. आता ही भजी ना अजिबात तेलकट होत नाहीत, मस्त अशी गुबगुबीत होतात आणि खायला आहे ना इतकी अप्रतिम लागतात ना की विचारायला नको. मस्त अशी गाड्यावरती बाहेर भजी मिळतात ना पावसाळ्यामध्ये, तर ती भजी विकत घेऊन खाण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा घरी, खूप छान लागतात.
अंदाज घेत घेत मध्यम आचेवरती भजी मस्त अशी मी तळून घेतलेली आहेत. भजीवरचे बुडबुडे पहा बरेच कमी झालेले आहेत. मस्त अशी आपली भजी तळून झालेली आहे. आता झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला दिसता क्षणी दिसत असेल की आपली भजी अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी टम्म फुगलेली आहे, गुबगुबीत झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक बॅच तळून दाखवते. आता ह्यावेळी मात्र भजी तळताना मी एकाच वेळी तीन भज्या तीन मिरची वडा तळून घेणार आहेत. आता तुम्हाला असं मध्येच वाटलं की आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ना फारच पातळ झालं आहे, व्यवस्थित कोटिंग येत नाही, तर तुम्ही त्यावेळी ना थोडंसं बेसन पीठ त्यामध्ये ॲड करून तुम्ही याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. चुकून माकून जर तुमच्याकडून हे मिश्रण पातळ झालं असेल तर. हे पहा, आता असं हाताने सुद्धा तुम्ही हे बेसन पिठाचं आवरण आहे ना ते मिरचीला लावून ही मिरची तळायला तेलामध्ये घालू शकता. आता हा जो मिरची वडा आहे ना चवीला फार अप्रतिम लागतो. थोडंसं चमच्याने वरतून तेल सोडत जायचं आहे, म्हणजे कसं सर्व बाजूने एकसारखी ही मिरचीची भजी तळली जातील. हे पहा, मी आता एकाच वेळी तीन मिरच्या सोडून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा छान अशा मध्यम ते मोठ्या आचेवरती अंदाज घेत घेत आपल्याला तळून घ्यायचं आहेत. मध्ये मध्ये चमच्याने असं खालीवर करायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी ही भजी तळली जातील. हे पहा, भजीची दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी उरलेली सर्व भजी तळून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही भजी तळून घेतलेली आहेत. भजी पाहणं अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहेत, अजिबात तेलकट झालेली नाही. ही भजी ना चवीला इतकी अप्रतिम लागतात ना, खाताना आपण जी त्यामध्ये batatyachi bhaji भरली आहे ना त्यामुळे चवीला खूप दुप्पट अशी चविष्ट लागतात. हे पहा, परफेक्ट, अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्हाला मी एक मिरची वडा कट करून दाखवते, त्यावरूनच तुमच्या लक्षात येईल आपली भजी किती मस्त अशी स्टफिंगदार आणि चवदार आणि अजिबात तेलकट न झाले नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या पितृपक्षाच्या महिन्यामध्ये पितरांच्या जेवणाच्या थाळीमध्ये असा मिरची वडा आवर्जून करून पहा. घरातल्या सर्वांनाही आवडेल आणि आपले पित्र देखील खुश होतील. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.